कोबीची भाजी शिजली आता आहे, चण्याची डाळ वगैरे. नमस्कार, मी श्वेता, श्वेताच किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी बनवत आहे सात्विक जेवण. तर हप्त्यातनं माझा एकदा उपवास असतो आणि त्या दिवशी मला नैवेद्य दाखवायचा असतो, म्हणून मी ते त्या दिवशी सात्विक जेवण करते. तर ते जेवण आज तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. हा मी गॅस पेटवलाय आणि हा इथे या तव्यावर मी चवळीच्या भाजीसाठी जे वाटण करणार आहे त्यामध्ये पाव वाटी ओलं खोबरं आणि दोन चमचे सुकं खोबरं हे घेतलं. हे मी थोड्या कमी तेलामध्ये हे करून घेणार आहे. त्यामध्ये कांदा, अद्रक, लसूण वगैरे वाटपामध्ये काहीच नाही घालणार. मी हे भाजून घेते. आणि या च-, चवळीच्या वाटपामध्ये दोन मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलाय. इथे मी कोबीची भाजी फोडणीला घालते, त्यामध्ये पण थोडंसं तेल घालते. थोडी राई, थोडे जिरं. त्यामध्ये मी हिरवी मिरची आणि कोबी आणि ही चण्याची डाळ, पाव चमचा हळद.
उपवासाच्या दिवशी मी सेंधव नमक वापरते, ते मी पाव चमचा घालते आणि मी थोडंसं ढवळून बारीक गॅसवरच शिजवते. एक कोबीच्या भा भाजीमध्ये मी थोडा पाण्याचं हे मारते, कारण चण्याची डाळ आहे मग ती कच्ची राहायला पाहिजे, मग थोडंसं पाण्याचं हे मारते. कोबीची भाजी शिजली आता, हे चण्याची डाळ वगैरे चण्याची डाळ पण आता मी याच्यामध्ये ओलं खोबरं घालते थोडं. या डाळीला मी फोडणी नाही देणार आहे, कारण यामध्ये जिऱ्याचं मी वाटप केलंय, मग ती नैवेद्याला दाखवायची म्हणून जिऱ्याचं गोड वाटण असतं, मग ते मी डायरेक्ट असं घट्ट आहे थोडं थोडं त्यामध्ये मी एक चमचा सेंधव नमक, इथे मी भाजी फोडणीला घालते.
थोडंसं तेल. आणि यामध्ये मी कांदा नाही फोडणीला घालणार, मग त्यासाठी मी एक तेजपत्ता दोन तुकडे करून छोटे छोटे, पाव चमचा गरम मसाला आणि एक घरगुती मसाला, जास्त मसाले पण नाही घालणार, दीड चमचा घरगुती मसाला. बारीक गॅस करून मिक्स करून वाटून घ्यायचं. आता हे मी चवळी यामध्ये घालते. त्यामध्ये एक चमचा आणि थोडंसं मीठ घालते, मी साईडला ठेवते. कोबीची भाजी उचलून मी साईडला ठेवते आता आणि मी तिथे शिरा करायला घेते. आम्ही अर्धी वाटी शिरा आहे बारीक रवा तुपामध्ये छान असं भाजून घेतलाय आणि मी हा साखरेमध्ये नाही गुळामध्ये बनवणार आहे. पाव वाटी गूळ घेतलाय. एक वाटी परत पाणी घालते. हे मी गूळ घालून घेते यामध्ये.
गुळाचं पाणी होतं, मी यामध्ये ड्रायफ्रूट टाकते. शिऱ्यामध्ये मी चिमटीभर एकदम थोडंसं शिऱ्यामध्ये सेंदळ नमक, उपवासाचं मीठ घालत टाकते. रवा भाजून घेतलाय, ते पाण्यामध्ये घालून घेते. थोडी इलायची पावडर आणि थोडं पाववाटी दूध आणि थोडं मिक्स करून मी पॅनवर झाकण ठेवते.
आणि मी फुलके करून घेतले आहे. थोडी कसुरी मेथी. आपण गॅस बंद करते. थोडं अजून त्यावर प्लेट ठेवते, वाफेने थोडं. दर हप्त्याला माझा उपवास असला का मी अशा पद्धतीने सात्विक जेवण बनवते, कारण मला कसं नैवेद्य पण दाखवायचा असतो, म्हणून मी कांदा, लसूण आणि आलं पण वापरत नाही आणि शिरा आहे तो गुळाचा बनवते. तर मी हप्त्यामध्ये जे जेवण बनवते उपवासाचं ते तुमच्याबरोबर शेअर केलं. तर हे कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.